Krish, Krish clap कसं करतो? क्लॅप कसं करतो? दाखव दाखव. क्लॅप कसं करायची? Clap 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 बाबू, क्लॅप क्लॅप क्लॅप. कसं करतो त्रिश? क्लॅप कसं करतो त्रिश? क्लॅप कसं करतो? दाखवा दाखवा. कसं क्लॅप करतो बाबू? क्लॅप करा. आणि ओरडतो कसा त्रिश? ओरडतो कसा? कसा ओरडतो? कसा ओरडतो? ए बाबू, डान्स कसं करतो तू? डान्स कसं करतो? डान्स करून दाखव मम्माला, डान्स करून दाखव मम्माला, डान्स करून दाखव. धनक ददन धनक ददन धनक ददन धनक. बाबू डान्स करा, डान्स करा. डान्स कसं करतो? डान्स कसं करतो त्रिश? डान्स कसं करतो बाबू? डान्स कसं करतो? क्लॅप करा, clap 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 करा, क्लॅप करा. क्लॅप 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 बाबू, क्लॅप क्लॅप क्लॅप. चल मी चालली, बाय बाय. बाय करा मम्माला, बाय करा. टाटा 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 टाटा. बापरे, त्रिश ओरडतो कसा रे? कसा ओरडतो त्रिश? त्रिश कसा ओरडतो? फॅन बंद झाला, फॅन बंद झाला. मम्माने फॅन बंद केला, फॅन बंद केला मम्माने. बाबू बाय बाय, टाटा. अच्छा, आपण टाळ्या बाई टाळ्या कसं करतो? टाळ्या बाई टाळ्या पुरणाच्या पोळ्या. कसं करतो? कसं करतो? टाळ्या बाई टाळ्या कर, कर दोन हाताने. टाळ्या बाई टाळ्या पुरणाच्या पोळ्या. बाबू डान्स कसं करतो? कसं डान्स करतो? ए बाबू डान्स करतो. त्रिश कसं नाचतो? कसं नाचतो त्रिश? त्रिश डान्स करून दाखवा, डान्स करून दाखवा, डान्स करून दाखवा, डान्स करून दाखवा. बाबू दम कसं देतो रे तू? कसं ओरडतो त्रिश? कसं ओरडतो? कसं ओरडतो? ओरडून दाखव, ओरडून दाखव. कसा ओरडतो त्रिश? कसं दम देतो? कसं दम देतो? ए ए ए ए ए. आणि हसतो कसा? हसतो कसा? कसा हसतो बाबू? कसा हसतो? हसतो कसा? हसतो कसा? आणि रडतो कसा? तोंड कसं करतो बाबू? तोंड कसं करतो बाबू? रडतो कसं तो दाखव, कसं रडतो? कसं रडतो माझा बाबू? रडतो कसा? कसं रडतो? कसं रागाने कसं बघतो? रागाने, रागाने कसं बघतो? रडतो कसा? कसं तोंड करतो बाबू? ताता ताता करा, ताता करा, ताता करा, ताता करा, ताता करा, ताता.